नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अविनाश ग्राफिक डिझायनर. आज आपण श्रावण मासारंभ याच्यावरती खूप खतरनाक बॅनर बनवलेला आहे भावांनो. थंबनेल बघून तर कळलंच अस असं भावांनो तुम्हाला आज आपण कशा प्रकारे बॅनर ब बनवणार बनवणार आहे. भावांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भावांनो आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून घ्या, जिथं तुम्हाला नवीन अपडेट मिळतील म्हणजे मिळतील, आपण कशा कशावर व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचीसुद्धा माहिती भेटून जाईल. आणि भावांनो तुम्हाला इथं म्हणजे काही प्रॉब्लेम आला, P L P file open होत नसली, पासवर्ड मिळत नसलं, इथे येऊन म्हणजे आपल्याला मॅसेज करायचा आहे भावांनो, जेणेकरून तुमचं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घ्या भावांनो. भावांनो तुम्हाला आज पी एल पीसुद्धा पी एन जी आणि पी एल पीसुद्धा प्रोव्हाइड केलेली असणार आहे भावांनो आपल्याला. तुम्हाला मी पी एल पीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल भावांनो आणि पी एन जीसुद्धा भेटून जाईल. आता मी तुम्हाला पी एन जी ॲड करून दाखवणार आहे भावांनो, कशा प्रकारे तुम्ही तुम्हाला पी एन जी भेटणार आहे. सगळ्यात पहिले आपलं भावांनो बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचे. तुम्हाला बॅकग्राऊंड बघू शकता किती खतरनाक दिलेलं असणार आहे भावांनो. भावांनो या असं बॅनर तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही भेटणार नाही, आपण खूप खतरनाक केलेला आहे भावांनो. त्यानंतर भावांनो या असे का आपण म्हणजे खाली एक म्हणजे असं लोक ॲड केलेला आहे भावांनो, बघू शकता भावांनो किती खतरनाक केलेला आहे भावांनो ॲड. भावांनो आ आतापर्यंत कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर सेट करा भावांनो, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन अपडेट मिळतील, नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल भावांनो. भावांनो हे बघू शकता, हे अशी एक पी एन जी दिलेली असणार आहे भावांनो तुम्हाला, किती खतरनाक आहे, जेणेकरून म्हणजे बॅनरचा एकदम कडक लुक दिसून उठून दिसत आहे एकदम कडकमध्ये भावांनो. त्यानंतर भावांनो या अशा प्रकारे आपण सुद्धा ॲड केलेला आहे घंटी म्हणजे बेल, बघू शकता किती खतरनाक दिसत आहे, म्हणजे बॅनरचं लुक एकदम खतरनाक दिसण्यासाठी आपण हे केलं आहे भावांनो. त्यानंतर भावांनो आपल्या महादेवाचा आपण फोटो ॲड घे घेतलेला आहे इथे या अशा प्रकारे बघू शकता किती खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये असणार आहे भावांनो हे फोटो, किती खतरनाक दिसू शकतो भावांनो.
बघू शकता तुम्ही भावांनो. त्यानंतर भावांनो आपण म्हणजे अशी एक नावाची पी एन जी ॲड केली भावांनो. बघू शकता तुम्ही, म्हणजे महादेवांचं म्हणजे आपण पी एन जी क्रिएट केले म्हणजे नाव ते टाकून. त्यानंतर भावांनो तुम्हाला अशी समोरची पी एन जी ॲड करून घ्यायची भावांनो. तुम्ही बघू शकता बॅनरचा लुक किती खतरनाक आहे भावांनो. आतापर्यंत कोणी व्हिडिओ पाहत असणार आहे आणि जेणेकरून ज्यांनी म्हणजे सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करून घ्या भावांनो. आणि पासवर्ड तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लाग-, लागणार आहे भावांनो पासवर्डसाठी, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. आणि पासवर्ड तीन स्टेपमध्ये असणार आहे भावांनो. भावांनो चला मग आपण समोरची पी एन जी ॲड करून घेऊ भावांनो. बघू शकता किती खतरनाक पी एन जी आहे भावांनो, एकदम खतरनाक लुक दिसत आहे भावांनो. भावांनो आणि पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा आपला बॅनर कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक दिसत आहे आपल्या बॅनरचं लुक, एकदम कडकमध्ये दिसत आहे भावांनो. किंवा ते पण एच डी क्वालिटीमध्ये भावांनो. तुम्हाला प्रोव्हाइड करतो सर्व मटेरियल भावांनो. त्यानंतर आपण भावांनो समोरची पी एन जी ॲड करून घेऊ भावांनो याच प्रकारे. बघू शकता किती खतरनाक भावांनो. बघू शकता भावांनो, तुम्हाला सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर, एकदम खतरनाक लुकमध्ये भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक लुक आहे आपल्या बॅनरचं. आणि भावांनो कमेंट करून नक्की सांगा भावांनो आजचा बॅनर आप तुम्हाला कसा वाटला, म्हणजे तुम्हाला आवडला म्हणजे कसा वाटला भावांनो. आणि समोरचा व्हिडिओ कशावर बनावे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा भावांनो. बघू शकता भावांनो किती खतरनाक लुक दिसत आहे आपल्या बॅनरचा. त्यानंतर आपण समोरची पी एन जी ॲड करून घेऊ भावांनो. भावांनो हे मी पी एन जी ॲड केली भावांनो श्रावण शेळके भावांनो. ही म्हणजे कोणती कॉलिग्राफी नाही, ह्यो फॉन्ट आहे. जर तुम्हाला या फॉन्टवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा भावांनो. याच्यावरती व्हिडिओ भेटून जाईल भावांनो, कमेंट करून नक्की कळवा भावांनो. भावांनो या-, याचा वापर फक्त तुम्ही पर्सनलसाठी यूज करा किंवा तुमच्या कस्टमरसाठी यूज करा. फक्त याचा व्हिडिओ भावांनो तुम्ही म्हणजे यूट्यूबवरती अपलोड करू नका भावांनो. तुमच्या पर्सनलसाठी तुम्ही यूज करू शकता भावांनो, काही हरकत नाही. तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा करा भावांनो. बघू शकता या अशा प्रकारे आपला बॅनर रेडी झाला आहे भावांनो. बघू शकता किती खतरनाक लुक दिसत आहे.
भावांनो, तुम्हाला से सेव्ह करताना सुद्धा माहिती आहे का, अल्ट्रावरती सेव्ह करून घ्यायचे भावांनो, म्हणजे जेणेकरून तुमची इमेजची क्वालिटी लॉस होणार नाही भावांनो. तुम्हाला गे गॅलरीमध्ये पण दाखवतो भावांनो इमेजची क्वालिटी, म्हणजे आपल्या बॅनरची क्वालिटी कशा प्रकारे दिसणार आहे तुम्हाला. ज्यापर्यंत सेव्ह होत आहे भावांनो तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. बघू शकता भावांनो, आपण आपल्या गॅलरीमध्ये आलो आहे. लोडिंग येतो भावांनो, बघू शकता किती खतरनाक लुक दिसत आहे आपल्या बॅनरचं, एकदम सिनेमॅटिक लुक भावांनो. असा व्हिडिओ भावांनो तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही भेटणार नाही भावांनो. बघू शकता किती खतरनाक. चला तर भावांनो, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा भावांनो, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटेल. चला तर मग, आणि कमेंटमध्ये नक्की कळवा भावांनो व्हिडिओ कसा वाटला. चला तर.